आज आपण असा एक व्हिडिओ आणणार आहे. पिक्सल लॅबवर आपण एडिटिंग करताना आपल्याला एक असा प्रॉब्लेम येतो. आपण जे ॲड ऑप्शन हे येत आहे, याचा आपल्याला सोल्युशन काढायचं आहे. त्यामुळे आपण पिक्सल लॅब ही प्रॉब्लेम का येत आहे हे पाहूया. आपली पिक्सल लॅब पाहूयात आपण. पिक्सल लॅब ही आपली आहे पिक्सल लॅब. एक मिनिट, हे बॅक, हे असं आपलं फर्स्ट पेज येतं. इथे आपल्याला ए हे म्हणून ऑप्शन प्लस आपल्याला इथं जायचं. इथं फॉन्ट हे नावाचं ऑप्शन आहे पहा. फॉन्ट इथं आले, फॉन्ट्स आले. माय फॉन्ट्स क्लिक केल्यानंतर हे अशा प्रकारचं ऑप्शन येतं पहा. आपल्या प्रत्येक मोबाईललाच हे काय येते आपल्याला हे पाहायचं आहे. इथे माझे फॉन्ट वगैरे पाहूयात आपण. फॉन्टचं काय ऑप्शन आहे इथे, काय फॉन्ट्स हे काही येत नाही. स्टोरेज हे असं परत होत आहे. याच्यासाठी आपण आहे ना ही ॲप डिलीट करून टाकणार आहोत. असं बॅक जायचं, आपली पिक्सल लॅब.